मोहोळ तालुक्यातील मिरी येथील आदिवासी पारधी समाजातील शेती कसून खाणाऱ्या काही पारधी समाजातील कुटुंबावर स्थानिक गुन्हे शाखा ग्रामीणच्या पोलिसांकडून वारंवार अन्याय व खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत लाखो रुपयांची मागणी करून वेठीस धरत असल्याचा आरोप मिरी येथील आदिवासी पारधी समाजातील कुटुंबाने केला आहे. याबाबत त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे निवेदन सादर केले आहे. पारधी समाजावर अन्याय करत असलेल्या एल सी बीच्या पोलिसांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्याकडे करण्यात आली आहे.
जुबाई शरणाप्पा भोसले, राहणार मिरी, तालुका मोहोळ. त्रास करते एल सी बीचे लोक. नवरा असाच करून मारून टाकला. तरी मी गावात राहायला आहे. आठ एकर जमीन आहे, आम्ही करून खात आहे. सहा ले पोरं आहे ते दोघी आम्ही सख्या बहिणी बहिणी सवती सवती आहो. करून खाताना कवाचं बी रेड करायचं, दुमदाष्टी करतात एल सी बीचे लोक.
कोणाचं पण ऐकून आम्हाला त्रास करते ती.
कुणाचं खबरी खबरी घेऊन
नारायण गोलेकर आणि खाजा मुजावर,
नारायण गोले आ?
नारायण गोलेकर आणि खाजा मुजावर यांचा त्रास आहे आम्हाला.
आम्हाला त्यांनी आम्हाला मध्यरात्री फोन लावून फोन लावून आम्हाला बोलते ती, धमकी देते ती, बाई अस्तुरीला उचलून आम्ही नेऊन जाऊ.
एक तर माझ्या लेकराला झटका येतंय, माझ्या पोराला थोरल्या झटका येतंय.
आम्ही शेतीबाडी करून खातो सर, आम्हाला कोणाचा त्रास नाही. गाववाल्याला येऊन विचारा तुम्ही सर, आम्हाला कोणाचा त्रास नाही, फक्त पोलिसांचा त्रास आहे.
काय त्रास देत?
आ, तुम्ही दहा लाखाची मागणी करायला लागले ती सर, दहा लाखाची मागणी करायला लागले ती.
आम्ही दारू धंदा करून खात आहे, आम्ही कुठलं द्यायचं?
आम्ही कुठलं द्यायचं, गरीब माणूस आहे सर.
एक तर नवरा मेला आहे, आम्ही करून खात आहोत.
असंच करून त्याने आमच्या सासऱ्याला मारून टाकले ती.
आता आमच्या पप्पाला फिट येते तर त्यांनी मुद्दाम म्हणून काय म्हणते ती, तुम्ही दहा लाखाची मागणी करते ती. आणि
कशाबद्दल पैशाची मागणी करते?
तुम तुमच्यावर केस आहेत ती सर, पण आमच्यावर सर केस नाही.
कुणाच्या हो त्यांना माहीत, आम्हाला काय माहीत नाही. खोटं आहे, खोट्या नाट्या केसा घालायचा.
त्यांनी उगाच उगा फोन लावून म्हणते तुमच्यावर केस आहे, हे आहे, तुमची तोडी करा, दहा लाख रुपये आणून द्या म्हणते ते. आम्ही तुमचं नाव काढून टाकू, नाहीतर तुम्हाला लय त्रास होईल पुढं.
असं कोण सांगते ती खा ही म्हणते खाजा मुजावर आणि.
अं?
नाहीतर फिरावून जर आता रेड आली, पोलीस जर आले, आत्महत्या करून आम्ही मरणार, आम्ही राहणार नाही.
आत्मदहन करणार सर, एक लेकरूला मी मारून टाकणार.
हा,
मला तीन लेकरं आहेत सर.
आम्हाला लई त्रास आहे.
लय म्हणजे लय, आम्हाला गाववाल्याचं नाही, कोणाचं शेजार पाजारचं त्रास नाही, पोलिसांचा आम्हाला लय त्रास आहे.
कुणाचं नाही, आमचं गाव लई एक चांगलं आहे.
त्यांच्यावर काहीतरी हे करावा, कारवाई करावा तुम्ही.